मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. महाविकास आघाडीची जी आपली सरकार आहे त्यांच्यामार्फत ही माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पूर्ण महाराष्ट्रात राबवली जात आहे. तर ते लोकांपर्यंत पोचली पाहिजे म्हणून आम्ही प्रयास फाउंडेशनच्या मार्फत पूर्ण मलाडमध्ये आणि इतर एरियामध्ये पण याचे कॅम्प्स लावतो आहे आणि आपले जे व्हॉलंटियर्स आहेत ते बहिणींचा फॉर्म भरून घेत आहेत आणि ऑनलाईन त्यांचा रजिस्ट्रेशन करून देत आहेत. ह्याच्यात जे आज जे आहे, आज आपण मढमध्ये हे कॅम्प ठेवलेला आहे.
ब्रिजेश सिंग साहेब, प्रयास फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्यामार्फत आपली लाडकी बहीण योजना याचे फॉर्म भरण्यासाठी आहे. महिला आपल्या ज्या अशिक्षित असतात त्यांना फॉर्म भरण्यामध्ये अडचण होत असते. ती अडचण दूर करण्यासाठी प्रयास फाउंडेशनने जे पुढाकार घेऊन ही योजना सर्वांना चांगल्या प्रकारे कसं भरता येईल त्याचा मानस घेऊन ही राबवलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना राबविण्यात येत आहे आणि ती घरोघरी पोचावी, महिलांना त्याचा लाभ व्हावा म्हणून ते फॉर्म भरणं, त्या ॲपमध्ये अपलोड करणं हे खूप किचकट काम आहे. आणि बऱ्याच अशा महिला आहेत, आता आमच्या ह्या कोली समाज आहे, कोली समाजामध्ये बहुतांश महिला आमच्या अशिक्षित असतात किंवा त्यांना त्याची जाणीव नसते. तर आमच्या मढ दर्यादीप संस्थेच्या प्रयत्नांनी आणि ब्रिजेश सिंग साहेबांना आम्ही विनंती केली की आपल्या प्रयास फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी शिबिर राबवावं आणि त्या पद्धतीने त्यांनी 2 दिवसाचा आज शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यांचे व्हॉलेंटियर सहकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या महिलांना मदत करत आहेत की ते फॉर्म कसे भरायचे, काय काय त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स पाहिजे, काय काय गोष्टी आवश्यकता आहेत आणि त्यानंतर आपले जे सहकारी आहेत तेच ऑनलाईन अपलोड करण्यासाठी पण लॉग इन करतील आणि OTP घेऊन करणार आहेत. तर खूपच काम म्हणजे जे महिलांचं आहे त्रासदायक ते ह्या फाउंडेशन मार्फत आपलं होत आहे. त्याबद्दल मी प्रयास फाउंडेशन आणि त्याचे अध्यक्ष ब्रिजेश सिंग साहेब यांचं खूप खूप धन्यवाद देतो.